श्रीयंत्र असलेल्या कासवाचे अद्भुत फायदे. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. श्रीयंत्र असलेले कासव तुमच्याकडेही असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाच. आजचा हा खास व्हिडिओमध्ये आपण श्रीयंत्र असलेल्या कासवाचे अद्भुत फायदे आणि प्रभावी उपाय जाणून घेणार. हा उपाय संपत्ती, स्थैर्य आणि वास्तुदोष निवारणासाठी कसा फायद्याचा ठरतो हेही आपल्याला जाणून घेता येईल. सोबतच असे कासव घरात ठेवण्याची योग्य दिशा कोणती, कोणत्या त्या चुका यावेळी टाळाव्यात आणि धनलाभासाठी याचा कसा उपयोग करावा, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. आणि श्री यंत्र असलेले कासव घरात ठेवणे म्हणजेच एक अद्भुत आणि शक्तिशाली उपाय मानला गेला आहे. हे कासव आपल्या घरात धन, समृद्धी आणि स्थैर्य आणू शकतात. मात्र वास्तुशास्त्रात हे योग्य पद्धतीने आणि योग्य ठिकाणी ठेवावं, ज्यामुळे नक्कीच आपल्याला याचा फायदा होऊ शकतो आणि सकारात्मक ऊर्जाही मिळण्यास मदत मिळू शकते. मात्र त्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टीचे पालन करणेही तितकंच गरजेचं आहे. बघूया श्रीयंत्र असलेले कासव ठेवण्याची योग्य दिशा कोणती, पूजाविधी आणि कोणती काळजी यावेळी घ्यावी, ज्यामुळे आपल्या घरात आणखी चांगले परिणाम दिसू शकतात. वास्तुशास्त्रात कासव आणि श्रीयंत्र यांचे विशेष महत्त्व आहे. कासवाला भगवान श्री हरिविष्णू यांचा अवतार मानला गेला आहे. त्याचबरोबर श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीशी निगडीत आहे. जेव्हा कासवाच्या खाली श्रीयंत्र असतं तेव्हा त्याची ऊर्जा दुप्पट आहे असे म्हणतात. भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीच्या शक्ती यामध्ये असल्यामुळे हे यंत्र अधिक प्रभावी होते. मात्र ते योग्य पद्धतीने ठेवणेही महत्त्वाचे आहे. आता योग्य दिशा यासाठी निवडावी ती म्हणजे उत्तर दिशा. जर कासव आणि श्रीयंत्र एकत्रित असेल तर हे उत्तर दिशेला ठेवले जातं. हे आर्थिक प्रगती आणि धनलाभ मिळवण्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरत असते. म्हणतात की या दिशेला ठेवलेले श्री यंत्र असलेले कासव आपल्याला ऊर्जा आणि समृद्धी प्रदान करते. शिवाय आपल्या जीवनातील प्रत्येक अडचण दूर होण्यास नक्कीच मदत मिळू शकते. त्यानंतर दुसरी दिशा म्हणजे ईशान्य दिशा. ह्या दिशेला श्रीयंत्र असलेले कासव आपण ठेवले तर घरात शुभता, सकारात्मकता, ऊर्जा आणि वास्तुदोष निवारण होत असतो. सांगितलं जातं हे उपाय घराला शांतता आणि समृद्धी प्रदान करतात. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे श्री यंत्र असलेला कासव पितळेचा किंवा तांब्याचा असेल तर तो पाण्याच्या भांड्यात ठेवूनही लाभदायक ठरू शकत असतो. कारण पाणी जीवनदायी आहे आणि त्यात ठेवलेला कासव हा घरात निरोगी आणि समृद्धी वातावरण निर्माण करतो असेही सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त आपण श्रीयंत्र असलेले कासव हा तांदळात सुद्धा स्थापित करू शकतो. श्रीयंत्र असलेला कासव हा तांदळात स्थापित केल्याने समृद्धी आणि संपत्ती वाढण्यास मदत मिळते असं म्हणतात, कारण तांदूळ समृद्धी आणि संपत्तीचा प्रतीक आहे आणि यामुळेच धनवृद्धीसाठी हे उपाय अधिक प्रभावी ठरू शकतात. हे उपाय विशेषतः धनप्राप्तीसाठी उपयोगी आहेत आणि घरात धनप्रवाह वाढण्यासाठीही मदत करतात असं सांगितलं जातं. वास्तुशास्त्रानुसार कासव आणि श्रीयंत्र या दोन्ही गोष्टी एकत्र असतील तर घरात समृद्धी, स्थैर्य आणि सकारात्मक ऊर्जा आणतात. पण जर कासवाच्या खाली श्रीयंत्र असेल तर त्याला तांदळावर ठेवणे अधिक शुभ मानले जाते. यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक कारणेही आहेत, कारण तांदूळ हा अन्न, समृद्धी आणि चांगल्या ऊर्जेचे प्रतीक मानलं गेलंय. श्रीयंत्र असलेला कासव तांदळावर स्थापित केल्याने आपल्या घराची आर्थिक प्रगती आणि आपलं घर धनधान भरून राहतं असं सांगितलं जातं. शिवाय श्रीयंत्र असलेलं कासव जर घरात नकारात्मक ऊर्जा असतील किंवा वास्तुदोष असेल तर हे दोष कमी करण्यास मदत करू शकतो. कासव दीर्घायुष्य आणि स्थिरतेचे प्रतीक आहे. शिवाय तांदूळ देवी लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि कर्जमुक्तीचे मार्ग मोकळे होतात. आता ज्यांना व्यवसायात अडचणी असतील किंवा नोकरीत यश मिळत नसेल तर त्यांच्यासाठी हे उपाय अत्यंत प्रभावी ठरू शकतात. म्हणून आपणही श्रीयंत्र असलेले कासव घरी आणलं असेल किंवा ते तुमच्याकडे आधीच असेल तर ते स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन तांदळावर त्याची स्थापना करावी. आठवड्यातून एकदा ते तांदूळ बदलून राहावे. हे कासव जर तुम्ही तांदळावर ठेवत असाल तर कोणत्या दिशेला ठेवावं? तर उत्तर किंवा ईशान्य दिशेला हे कासव ठेवलं जाऊ शकतं. ही योग्य दिशा मानली गेली. त्याचबरोबर शुक्रवार, पौर्णिमा आणि दिवाळीला हे कासव घरी ठेवणं अधिक प्रभावी ठरू शकते. स्वच्छ आणि गुळगुळीत तांदळाचा थर ठेवून त्यावर श्रीयंत्र असेल कासव ठेवावं आणि त्याची पूजा करावी. यावेळी आपण ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा 11 वेळा जप करावा. दर शुक्रवारी आपण तुळशीपत्र आणि फूल त्याला अर्पण करू शकता. यामुळे अधिक चांगले परिणाम आपल्याला दिसून येऊ शकतात. दर शुक्रवारी किंवा पौर्णिमेला श्रीयंत्र असलेल्या कासवासमोर तुपाचा दिवा लावावा आणि यावेळी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची आराधना करावी. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येण्यास मदत मिळते. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.